स्वातंत्र्याच्या 77व्या वर्षी देखील रस्ता आणि पाण्यापासून आदिवासी समाज उपेक्षित. पेण शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या भोगावती नदीच्या पलीकडे असणाऱ्या मालवाडी या आदिवासी वाडीवर स्वतंत्र प्राप्तीनंतर 77 वर्ष उलटून गेली तर रस्ता आणि पाण्याची सोय देखील नाहीये. ग्रुप ग्रामपंचायत अंबिवली हद्दीतील मालवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय नाही, तर रस्त्याची अवस्थाही खूपच बिकट आहे. या आदिवासी वाडीतील माता भगिनींना 2-2 किलोमीटर अंतर पायपीट करून शितोळे वाडीतील दूषित तलावाचं पाणी किंवा जंगलात रात्रभर साठवलेल्या खशातील पाण्यावर आपलं कुटुंब कबिला पोसावा लागत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या आदिवासी वाडीवर राहणारी 80% महिला ही मोलमजुरीवर गुजराण करतात, त्यामुळे महिलांचं अतोनात या पाण्यापोटी हाल होत आहे. ग्रामीण पाणी पुरवठा व PWDच्या माध्यमातून अलिबाग तालुक्यातील चाळमाळा येथील सतीश सुधाकर घरत या ठेकेदाराला डिसेंबर 2023मध्ये सुमारे 45 लाख रुपयांचा ठेका देण्यात आला होता. सदरील काम हे 12 महिन्यांमध्ये पूर्ण करायचं होतं, परंतु जवळपास 18 महिने उलटूनही कामाची प्रगती झालेली नाही. त्याचप्रमाणे रस्त्याची ही अवस्था तीच आहे. रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश निघून जवळपास 9 महिने उलटून गेले तरी रस्त्याची अवस्था दयनीय आहे. या सर्व बाबींविरुद्ध ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर आणि आदिवासी बांधवांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तहसीलदार तानाजी शेजाल यांनी ग्रामीण पाणी पुरवठा अधिकाऱ्यांबरोबर भोगावती तीरावर चर्चा करून उद्याच म्हणजे 14 तारखेला पाणी सुरू होईल असं आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे आज दुपारी 4 वाजता तहसील कार्यालयात संयुक्त बैठक घेऊन 16 मेला काम सुरू करू असं आश्वासन दिलंय. यावेळी मालवाडी आदिवासी बांधवांनी व ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर व नंदा म्हात्रे यांनी आपलं जलसमाधी आंदोलन मागं घेतलंय.
मालवाडी ही फक्त नाममात्र आहे. आम्ही वारंवार जिल्हाधिकाऱ्यांना सांगत आहोत, इथल्या पालकमंत्री जे अगोदर होते त्यांना सांगितलं, इथल्या सगळ्यांना वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाही आहेत. आणि विशेष म्हणजे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की 8-8 महिने त्यांनी हे वर्क ऑर्डर दिलेले आहेत ठेकेदारांना आणि 8 महिने म्हणजे 6 महिने काम करायची हे आहे, मुदत आहे, 8 महिने झाले तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखलेले आहेत, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन 996 कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासींच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाही आहे. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या आहेत. त्यामुळे
तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली आहे. त्या बैठकीच्या अनुषंगाने योग्य ते तोडगा काढण्यात येईल.
पाचपूर साहेब, उद्या तुम्ही पाणी देणार आहात, पण पाण्याचे सोर्स काय आहेत तुमच्याजवळ?
मी आजच पाहणी केलेली आहे योजनेची. योजनेमध्ये समाविष्ट उपांगे जे आहेत ते आज 90% तरी कंप्लीट आहे आणि आता टंचाई कालावधी पाहता आपण आज पंप योजनेवर बसवणार आहे आणि त्याची टेस्टिंग चाचणी तत्वावर पाणी टाकीपर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
परंतु 12 महिन्याची मुदत असताना त्याला 18 महिने लागले आणि तुम्ही म्हणताय उद्या पाणी देणार, हे का झालं असं?
त्या काही जागेचे प्रॉब्लेम होते, जागा उपलब्ध नसल्यामुळे उशीर झालेला आहे, परंतु आता योजना पूर्णत्वाकडे आपण नेत आहे.
साहेब, टाकी तर केव्हाच झाले असं चला.
जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत, अभियंता आहेत, ते एवढे मुजोर आहेत की 8-8 महिने त्यांनी हे वर्क ऑर्डर दिलेले आहेत ठेकेदारांना आणि 8 महिने म्हणजे 6 महिने काम करायची हे आहे, मुदत आहे, 8 महिने झाले तरी कामच सुरू होत नाही. याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हे कुठेतरी ठेकेदारांची बाजू घेतात, यांचे हात माखले आहेत असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. सोबतच पाणी पुरवठा विभाग, जलजीवन मिशन 996 कोटी रुपये पेण तालुक्यात ह्या लोकांनी संपवलेत, त्यापैकी एकही रुपया आजही आदिवासीच्या पदरात पडलेला नाही, म्हणजे त्यांना आजही पाणी मिळालेलं नाहीये. तिथे सुद्धा सगळ्या योजना अशाच रखडलेल्या आहेत. त्यामुळे आज या मालवाडीच्या निमित्ताने जर तुम्ही म्हणजे प्रशासकीय यंत्रणेने आम्हाला जर रस्ते आणि पाणी जर सुरू केले नाही मालवाडीचं, तर आम्ही पाणी पुरवठा विभागाच्या आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आहोत.
आज जलसमाधी आंदोलन होतं आणि ते तात्पुरत्या परिस्थितीत स्थगित करण्यात आलेलं, कोणतं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे?
आम्हाला त्यांनी सांगितलेलं की आज संध्याकाळी 4 वाजता तहसीलदार कार्यालयात मीटिंग लावलेली आहे आणि 4 वाजता ते मला लेखी देणार आहेत की उद्यापर्यंत मालवाडीला पाणी पोहोचेल आणि 16 तारखेला बांधकाम खात्याचे अधिकारी मालवाडीच्या रस्त्याचं काम सुरू करतील.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बांधकाम विभागाला एक नंबरचा अवॉर्ड दिलेला आहे आणि तुमच्यावर आज ही वेळ आलेली, काय सांगाल?
अगदी बरोबर, मला तेच म्हणायचं की मुख्यमंत्री साहेब नक्की किती तुम्हाला पण काही मिळालं की काय, की जास्तच प्रेम आहे या विभागावर तुमचं. ज्या ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाने आदिवासींची एवढी मोठ्या प्रमाणात गैरसोय केलेली आहे, आदिवासींचा पैसा लाटलेला आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे, त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला तुम्ही 1 नंबर देताय, ही निश्चितच कुठेतरी शंका घेणारी गोष्ट आहे.
तुमचं त्या तुम्ही नंतर काढा ना, तुम्ही फक्त इशारा द्या का तुम्ही काम करा, एक दिवसात काम करील तो पाण्याचा पंप बसेल, चाला बसेल.
हे व्हिडिओ काढून ठेवा, व्हिडिओ करून ठेवा.
तुम्ही फक्त त्या जलजीवनचा पेमेंट नाही म्हणून ते ठेकेदार काम करत नाही.
2.5 वर्ष पंप नाही भेटणार, 2.5 वर्ष पंप नाही भेटणार. मरू ते, लोक मेले ना, लोक मेले ना तर दिसेल पाण्याशिवाय.
तुम्ही आम्हाला फक्त 2 दिवसामध्ये मला पाणी पाहिजे, दोन पाहिजे. 2 दिवसात नाही होत.
लहान लहान मुलं आहेत, मोठीच आहेत का? लहान मुलं तरी पाणी.
कधीपर्यंत होईल? 7 दिवसानंतरची एक नोटीस द्यायची. 7 दिवसात नाही आले.
झालं नाही मग
7 दिवसाने नोटीस द्यायची. मोर्चा काढा 7 दिवसांनी.
मोर्चा काढा.
7 दिवसांनी मोर्चा काढायचा. नाही 7 दिवसांनी मोर्चा म्हणजे 7 दिवस झाले, 15 दिवस झाले.
एक तारीख, ए मोर्चाची तारीख सांगतोय, मोर्चाची तारीख सांगतोय.
हा, आजची 6 तारीख ना? आजची 6 तारीख.
काय नाही, तुम्हाला पाणी नाही ना, तुमचा पाणी बंद केली.
हो.
तुमचा पाणी ऑफिसचा बंद करू आम्ही. आम्हाला नाही, तुम्हाला पाणी इथलं इथलं.
अहो सर, आमच्या इथलं पाणी पिऊन बघा तुम्ही, पाणी पिऊन बघा.
7 तारखेला, आज 6 आहे, 13 तारखेला आपला मोर्चा.
जे लोक, जे लहान मुलं विचारतात तो पाणी पिऊन बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटतं पाणी?
हो, 13 तारखेला पाणी पुरवठा विभागावर मोर्चा आहे. ठीक आहे, तारीख लक्षात आली सगळ्यांची?
हा हा हा.
13 तारीख तुम्ही 7 दिवस, आम्ही 8वा दिवशी एक दिलेला आहे. 13 तारखेला इथं पोहोचतो आम्ही.
Incoming call from Red Heart Red Heart Identity.
ठीक आहे.